जूना कॉटन मार्केटमध्ये हॉटेल आदर्शमध्ये झालेल्या वादातून मोठा गोंधळ उडाला. सम्राट मेन्सवेअर शोरूमचे मालक पुरुषोत्तम हरवानी यांच्यावर हॉटेल मालक आणि त्यांच्या सहकार्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वाद इतका टोकाला गेला की हॉटेल मालकाने काचेचा ग्लास त्यांच्या डोक्यावर फोडला. यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात आता उपचार सुरू करण्यात आले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार पूर्वी पुरुषोत्तम हरवानी हे हॉटेल आदर्शचे मालक होते. मात्र काही वर्षापूर्वी त्यांनी हे हॉटेल राजेश तलरेजा यांना विकले होते. नऊ मार्च रोजी रात्री तलरेजा यांनी हरवानी यांना हॉटेलमध्ये बोलावले आणि दोघांमध्ये काही कारणावरून वाद निर्माण झाला. वाद इतका वाढला की राजेश तलरेजा यांच्या एका सहकार्याने पुरुषोत्तम हरवानी यांच्या डोक्यावर काचेचा ग्लास फोडला. या प्रकरणी पुरुषोत्तम हरवानी यांचा मुलगा आदर्श हरवानी यांच्या तक्रारीवरून सिटी कोतवाली पोलिसांनी हॉटेल मालक राजेश तलरेजा, नारायण तलरेजा, कमल नवलानी, सूरज हिरुळकर आणि एका अनोळखी महिलेविरुद्ध कलम एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन अंतर्गत कारवाई करण्यात आली. पोलिसांनी हॉटेलमधील C C T V footage आणि call details record C D R जप्त केला असून कमल नवलानी याला ताब्यात घेतले आहेत. या दरम्यान दुसऱ्या बाजूला एका महिलेने आदर्श हरवानी, पुरुषोत्तम हरवानी आणि वीरभान झांबानी यांच्या विरोधात छेडछाडीची तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत महिलेचा हात पकडणे, दुपट्टा ओढणे आणि शरीर संबंधी अयोग्य वर्तन केल्याचा आरोप तक्रारीत केला आहे. यामुळेच आता हे प्रकरण अजूनच गुंतागुंतीचे बनले असून सिटी कोतवाली पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत आहेत.
काय सांगा, पुरुषोत्तम हरवानी यांच्या हल्ल्याबाबत काय घटना आहे का?
अ, काल दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीसला जे सायंकाळी अ, प- पुरुषोत्तम हरवानी आहेत यांनी जो अ, आदर्श हॉटेल आहे अ, तो राजेश तलरेजा यांना यापूर्वी अ, विक्री केलेला आहे आणि त्याच्यातला काही त्यांचा देण्या घेण्याचा व्यवहार होता. त्यामुळे राजेश तलरेजा हे त्यांना वारंवार फोन करून बोलावित होते. तर हे अ, पुरुषोत्तम हरवानी आणि त्यांचा आदर्श मुलगा अ, रात्री नऊ वाजता दरम्यान आदर्श हॉटेल येथे गेले असता त्या ठिकाणी अ, या- एका रूममध्ये कमल अ, नवलानी, राजेश तलरेजा, नारायण तलरेजा, सूरज नावाचा व्यक्ती व हरुडकर आणि एक महिला बसून होते आणि त्याच्यामध्ये ते देण्या घेण्याचा हॉटेलच्या व्या- जो विक्रीच्या व्यवहारावरून त्यांच्यात बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर नारायण तलरेजा यांनी अ, शिवीगाळ सुरू केली पुरुषोत्तम अ, हरवानीला आणि.
बाचाबाची होऊन त्याला हाताबुक्क्यांनी पुरुषोत्तमला हरवानी यांना मारहाण केली आणि त्याच्यातीलच कमल जो नवलानी आहे यांनी काचेचा ग्लास फेकून पुरुषोत्तम यांच्या पुरुषोत्तम हरवानी यांच्या डोक्यावर मारला, त्यामुळे त्यांना जखम झाली. त्यांना झेनिथ हॉस्पिटल येथे उपचार कामी भरती करण्यात आले आहे आणि पुरुषोत्तम हरवानी यांचा मुलगा आदर्श हरवानी यांच्या रिपोर्टवरून हे जे कमल नवलानी, राजेश तलरेजा, नारायण तलरेजा, सूरज हैरोडकर आणि एक महिला यांच्या विरुद्ध मारहाणीचा गुन्हा तीनशे चोवीस आणि राईट च्या कलमानुसार बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
जुन्या कॉटन मार्केटमधील हॉटेल आदर्शमध्ये झालेला हा वाद आता गंभीर स्वरूपाचा धारण करीत आहेत. एका बाजूला जीवघेणा हल्ल्याचा गुन्हा तर दुसऱ्या बाजूला छेडछाडीची तक्रार दाखल झाल्याने दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. पुढील तपास सिटी कोतवाली पोलीस करीत असून या प्रकरणात आणखी कोणते खुलासे होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.